या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीची देवीची नऊ रूपं आणि हे नऊ मंत्र आपण बघूया. माता शैलपुत्री. माता शैलपुत्री पर्वताची कन्या या नावाने ओळखल्या जाणाऱ्या देवी पार्वतीचेच रूप आहे आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. राजा हिमावत यांची कन्या असल्याने त्यांना हे नाव मिळाले. देवी शैलपुत्री या देवी सतीचा पुनर्जन्म आहेत आणि नवदुर्गेतील पहिल्या देवी आहेत. ओम देवी शैलपुत्रे नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः. माता ब्रह्मचारिणी. माता ब्रह्मचारिणी हे दुर्गा देवीच्या नऊ रूपांपैकी दुसरे रूप आहे, जे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजले जाते. या देवीने भगवान शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, ज्यावरून तिला हे नाव मिळाले. ती पांढरे वस्त्र धारण करते, उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. तिच्या उपासनेने साधकाला ज्ञान, एकाग्रता आणि यश मिळते असे मानले जाते. अशी ही देवी ब्रह्मचारिणी.
ॐ देवी ब्रह्मचारिणे नमः. ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणे नमः.
माता चंद्रघंटा. माता चंद्रघंटा या देवीचे दुर्गेचे तिसरे रूप आहे, जिला नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजा केली जाते. तिच्या कपाळावर चंद्रकोर असल्यामुळे तिचे नाव चंद्रघंटा आहे. ती शौर्य आणि धैर्याने लोकांना आशीर्वाद देते आणि तिच्या कृपेने सर्व पापे व त्रास दूर होतात असे मानले जाते. अशी ही देवी माता चंद्रघंटा. ओम देवी चंद्रघंटायै नमः या मंत्राचा अर्थ आहे, देवी चंद्रघंटांना माझा नमस्कार असो. माता कुष्मांडा. माता कुष्मांडा या दुर्गा देवीच्या नवदुर्गा रूपामधील चौथ्या रूपात आहेत, ज्यांच्यामुळे विश्वाची निर्मिती झाली असे मानले जाते. कु म्हणजे थोडेसे आणि उष्मा म्हणजे ऊर्जा आणि अंडा म्हणजे वैश्विक अंडे. या नावाचा अर्थ आहे, ज्याने तिच्या हास्याने या विश्वाचे अंडे बनवले. त्या अष्टभुजा असून सर्व रोग आणि दोष नष्ट करणारी तसेच धन, बुद्धी आणि शक्ती देणारी देवी म्हणून पूजल्या जातात. अशी ही माता कुष्मांडा. ओम देवी कुष्मांडायै नमः. ओम देवी कुष्मांडायै नमः. माता स्कंदमाता.
माता स्कंदमाता देवी म्हणजे देवी दुर्गेचे नवदुर्गापैकी पाचवे रूप, जी कुमार कार्तिकेयाची आई आहे. स्कंद म्हणजे कार्तिकेय आणि माता म्हणजे आई, यावरून स्कंदमाता हे नाव आले आहे. स्कंदमाता प्रेम, वात्सल्य आणि मातृत्वाचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. अशी ही माता स्कंदमाता.
ॐ देवी स्कंदमातायै नमः. ॐ देवी स्कंदमातायै नमः.
माता कात्यायनी. माता कात्यायनी ही देवी दुर्गेचे नवदुर्गापैकी सहावे रूप आहे, जी महिषासुराचा वध करणारी आहे. महर्षी कात्यायनांनी त्यांची कन्या म्हणून देवीला जन्म दिला, त्यामुळे तिचे नाव कात्यायनी पडले. देवीचे 4, 10 किंवा 18 हात असून ती स्त्री शक्तीचे प्रतीक मानली जाते. अशी ही देवी माता कात्यायनी.
ॐ देवी कात्यायने नमः. ॐ देवी कात्यायने नमः.
माता कालरात्री. माता कालरात्री या देवी दुर्गा मातेचे सातवे आणि भयंकर रूप आहे. ही देवी अंधार आणि अज्ञानाचा नाश करणारी असून दुष्टांचा संहार करते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. त्यांचा रंग कृष्णवर्णी असून त्या गाढवावर स्वार असतात. अशी ही माता कालरात्री.
ऐं ह्रीं ह्रीं क्लीं कालरात्री नमः. कालरात्री नमः.
माता महागौरी. माता महागौरी देवीचे आठवे रूप असून ती देवी दुर्गा शक्तीचा भाग आहे. तिचा अर्थ अत्यंत तेजस्वी आणि पांढरी असा होतो, जो तिची पवित्रता दर्शवतो. ती पांढऱ्या वस्त्रांमध्ये पांढऱ्या बैलावर स्वार असून तिच्या हातात त्रिशूळ, डमरू आणि अभय मुद्रा असते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी तिची पूजा केली जाते. अशी ही देवी माता महागौरी.
ॐ महागौरे नमः. ॐ महागौरे नमः.
माता सिद्धिदात्री. माता सिद्धिदात्री या देवी दुर्गेचे नववे आणि अंतिम स्वरूप आहे, जिला सिद्धी देणारी असे म्हणतात. नवरात्रीच्या नवव्या दिवशी तिची पूजा केली जाते आणि ती सर्व अलौकिक शक्ती व ज्ञान देणारी देवी मानली जाते. ही देवी सिंहावर आरूढ असून तिच्या हातात कमळ, शंख, गदा आणि चक्र असते. अशी ही माता सिद्धिदात्री.
ॐ देवी सिद्धिदात्रे नमः. ॐ देवी सिद्धिदात्रे नमः. तर अशा प्रकारे देवीच्या 9 रूपांची आपण 9 दिवसामध्ये अत्यंत भक्तिभावप्रमाणे त्यांची पूजा करतो आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपण प्राप्त करतो. चला तर मग आपली नवरात्र अशीच फलदायी आणि सुखकर होवो. श्री स्वामी समर्थ.